तर मित्रांनो, काशीबाई नावाच्या पिसाळलेल्या म्हातारीला मी माझ्या सोशल मीडिया फीडवरून, सोशल मीडिया अकाउंटवरून नामशेष करत निघालो होतो. तेवढ्यात कालपासून परत माझ्या फीडमध्ये काशीबाईचा व्हिडिओ यायला सुरुवात झाली. काय झालं काय समजेना, माझ्या डोक्यात असलेलं 256 जीबीचं मेमरी कार्ड ऑटोमॅटिक फॉर्मॅट होतं या काशीबाईचा व्हिडिओ बघितलं की. म्हणूनच मित्रांनो, मी पुन्हा एकदा काशीबाईला आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे, आपल्या चॅनलवरती सादर करत आहे. तर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक दणदणीत खणखणीत टमटमीत सबस्क्राईब करून टाका. पहिलं तर मला वाटत होतं की ही काशीबाई आणि ही काशीबाईची पोरगी आहे, पण नंतर मला काही जणांनी कमेंट करून सांगितलं की बाबा ही काशीबाईची पोरगी नाही, ही काशीबाईची लाडकी बहीण आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ही सफरचंद आहे तर ही सफरचंदाचा डेट आहे, ही केळ आहे तर ही केळाची साल आहे, ही माणूस आहे तर ही माणसाचं, म्हणजे समजू शकताय तुम्ही.
प्रेम करायचंय ना तर शरीरावर करा, मनावर प्रेम करून काय मोठ्या मारायचं.
म्हणजे ही निर्लज्ज बाई स्वतःहून सांगते की माझ्या मनावरती प्रेम करू नका, मला फोन करू नका, मला मेसेज करू नका, माझा डीपी बघू नका, माझा फोटो बघू नका, मला बघू नका, माझ्यावरती या आणि डायरेक्ट चढा. ताई, तुला हे घाणेरडं बोलणं शोभतंय का? जर तुला घाण घाण बोलायचंच असलं, अश्लील येडचाळ करायचंच असलं तर घरात सगळ्यांना घेऊन बसा, असं येडचाळ करीत बसा की अश्लीलतेच्या गप्पा मारत बसा, तुम्हाला कोणीही बोलणार नाही. इथं इंस्टाग्रामवरती सोशल मीडियावरती येऊन का हागताय?
चांगलं जीवन जग की.
ह्या असल्या बायकांमुळे गावात जायची, चार चौकात उभं राहायची पंचायत झाली आहे. कुठेतरी गेलो, सोशल मीडिया उघडलं, इंस्टाग्राम उघडलं आणि हिचं व्हिडिओ समोर येतात, बाई शिव्या देत्याला घाणेरडं अश्लील येडेचाळे त्याच्या आईला. काल तर माझा मित्र पण असाच व्हिडिओ बघत होता, रील्स बघत होता आणि ह्या बाईची रील्स समोर आली, डायरेक्ट हिनं शिव्याच द्यायला सुरुवात केली. पप्पा होतं कडेला मित्राचं, चोप चोप चोपला घरात नेऊन. ताई जरासं चांगलं वाग, म्हणजे नवरा पण चांगलं म्हणेल, घरातली चांगलं म्हणतील, गावातली चांगलं म्हणतील, तुझ्या बहिणीला पण चांगलं वागाय सांग, तुझ्या लाडक्या बहिणीला रॉयल काशीबाईला. म्हणजे कसं घरातली कॉन्ट्रीब्युशन काढून तुम्हाला दिवाळीला दसऱ्याला कापडे घेतील.
पोरी फक्त धोका देतात आणि आंट्या मोक्का देतात. लावकडी आणि बनव घोडी.
आंटी मोका देती, पोरगी धोका देती. तू आंटी, तुला कोण म्हणेल आंटी? अरे आंटीची वाजवली घंटी. आणि काय बोलतीयास, लाव कडी बनव घोडी. अरे तू घोडी नाही, तू गाढवीन दिसतेस, गाढवीन. अरे ताई काय चाललंय तुझं? जराशी लाज वाटू दे रे, जराशी, जनाची नाही तर मनाची लाज वाटू दे त्याच्या आईला. काय बोलतेस, बनव घोडी लाव कडी त्याच्या आईला, म्हणजे पाक सोडलीस म्हणाव तू.
ए बोले मी गाणं म्हणाले ऐक रे. भिलींची नागिन निघाली, भिलींची नागिन निघाली, नागोबा डोलाय लागला.
आपलं वय झालंय, आपली केस पांढरी झाल्यात, आपण आता म्हातारं झालोय, आपण आता आपल्या नातवांना मांडीवरती खेळवायला पाहिजे, आपल्या पोरग्याचं लग्न करायचं आहे, आपल्या पोरगीचं लग्न करायचं आहे, घरातल्यासनी सुखी ठेवलं पाहिजे. हे या म्हातारीला काय कळत नाही? बेलींची नागिन निघाली, नागोबा डुलायला लागला. ही बाई पूर्ण म्हातारी झाली तरी पण हिची नागोबा घ्यायची सवय अजून काय गेलेली नाही, अजून पण म्हणते नागोबाच पाहिजे.
विसरलेच होते हं मी, चावटच आहेस.
या रॉयल काशीबाईचा व्हिडिओ बघितल्यावरती मला वाटायला लागलं की बाबा ही बाई फक्त अश्लील येडचाळ करते, शिव्या देते, घाणघाण बोलत्या, पण असं नाही मित्रांनो, ही धूम्रपान सुद्धा करते.
अरे बोलिया तुला तमुकाचा लय नाद आहे ना, घे हे धर, घे.
बाई.
बाई, तुझा काय उपयोग नाही, तुझं नाव फक्त रॉयल काशीबाई आहे, तुझा काहीच उपयोग नाही. खरंच आहे ते. कुठल्या तरी पुस्तकामध्ये लिहिलेलं होतं की बाबा आपण आपल्या आईपेक्षा आजीला जास्त प्रेम करतो, आपल्याला आजी आपल्या आईपेक्षा जास्त प्रेम करते. पण आता या तंबाखू खाणाऱ्या रॉयल काशीबाईला बघितल्यानंतर मला ते वाटायला लागले की हिच्या नातवाने हिच्याकडं काय शिकायचं? तंबाखू कसा मळायचा, तंबाखू कसा खायचा, शिव्या कशा द्यायच्या.
चांगलं जीवन जग की.
जरूरी नहीं है रशियन ही मिले, आंटिया भी रशियन से कम नहीं है.
प्रत्येक दिवसातले 24 तास आणि प्रत्येक वर्षातले 365 दिवस या बाईच्या तोंडावरती आणि या बाईच्या डोक्यात फक्त एकच चालू असते, ठपाठप खपाखप. त्याच्या आईला काही असते दुसरं काम नाही का काय मला समजना. इंस्टाग्राम महोदय, तुमची काहीतरी चुकी झाली, मला तरी वाटतं की तुम्ही चुकून माकून त्यासनी कुठेतरी व्हायरल केलंय, त्यामुळे ही अशी येडगांड चाळ करायला लागल्यात.
आंटिया भी रशियन से कम नहीं है.
आणि ताई, तू रशियनचं सांगायला लागली, असं रशियन जाऊ दे ढगात, तुझं दात बघितलंस का? तुला कोण म्हणाला आणटी? अरे तुझ्यापेक्षा आमच्या गोट्यातलं रेडकू भारी आहे, त्याचं दात चांगला आहे, तुझं दात बघितलंस काय?
जिथं विषय गंभीर तिथं आंटी खंबीर.
ताई, रीलच्या आणि मांडी ठोकायच्या नादात तू कुठंतरी दुसरीकडेच ठोकून टाकशील, उगाच ते आणि दवाखान्याला पैसे खर्च होतील.
अच्छा है मैं अंधा हूँ.
आता ही ताई काय म्हणते, जिथं विषय गंभीर तिथं आणटी खंबीर. अरे तुझ्या तोंडात वतलं रस्त्यावर टाकतेलं डांबीर डांबीर, काय म्हणतात ते काळे काळे डांबर, तेच ते डांबीर. मला हे समजत नाही हिच्या नवऱ्याला किंवा ह्यांच्या घरातल्यासनी हे समजत नाही की बाबा ही अशी येड्यावानी का करतात. त्याच्या आईला उगाच आपलं व्हायरल झाले, फॉलोअर्स वाढतात म्हणून काय पण करायचं. अरे चांगलं काहीतरी बनवा की.
चांगलं जीवन जग की.
आत्ता जे तुम्ही व्हिडिओ बनवताय, कंटेंट तुमचा आहे की नाही, त्याच्या जर प्रत्येक कमेंट बॉक्समध्ये बघितलं तर तुम्हाला चांगलं कोणीही म्हणत नाही.
लड़की की ऐसी कौन सी चीज है जो काली रहती है? लंड बाई.
काय बनवताय, कसला कंटेंट तुमचा, हे कसलं काय म्हणायचं तुमचं रे? लडके की कोणची चीज काली होती? अरे केस काले होते हे, भवया काले होते हे, मिशा काले होते हे, दाढी काले होते हे, कपडे काले होते हे, मी घातलेलं नाही कपडे पण काले होते हे. आणि ही म्हातारी रॉयल काशीबाई काय म्हणायला लागली या? अरे काय आयुष्यभर तेच केलंस, आता तरी थांब. तर मित्रांनो, ही रॉयल काशीबाई आणि तिची लाडकी बहीण त्या काय झाट सुधारणार नाहीत, त्यामुळे मीच आपली माघार घेतो. आपला कार्यक्रम इथंच समाप्त झाला असा जाहीर करतो आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करून टाका. भेटूया अनेक व्हिडिओमध्ये, धन्यवाद.